चिट्टे दाखव, दाखव ना.
गुप्त ठिकाणी ठेवले त्या.
तुझा मोठेच बोल.
पेपर एकदम असा माझ्यासारखा सेक्सी होता.
ओमकारच्या गर्लफ्रेंडचा बर्थडे.
रडरड गुंडे आलते मला.
ते पण एक प्रश्न.
काल रात्री लाईट गेलेली आमच्या येवलेवाडी.
पूर्ण पेपर लिहून आले.
छान होता, कॉपी सापडली म्हणून अप्रतिम गेलं.
तर नमस्कार मंडळी, मी Aishwarya Bagal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आमची लास्टची एक्झाम आहे. सो एक्झाम झाल्यानंतर सगळ्यांची रिॲक्शन काय आहे हे आपण बघूयात, चला.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
शुभ, काय म्हणायचं तुला, आज आपला लास्ट पेपर आहे?
जय श्रीराम, जय श्रीराम.
इथं काय लिहिलंय का?
चिट्ट्या आता सध्या मी आतला पोहत.
चिट्टे दाखव, दाखव ना.
गुप्त ठिकाणी ठेवले त्या.
पाहुणी, अभ्यास करून घे सगळा. बोल की पाटील काहीतरी. कसा होता पेपर? बोल. तुझा मोठेच बोल.
पेपरला जाण्याच्या आधी हालत आणि आल्यावर हालत. चांगलं होतं. परत नाही बोलवा या कॉलेजमध्ये.
आणि जे केलं होतं ते आलं नाही.
प्रिव्हियस इयर
जसं लिहायचं होतं मनाने लिहिलंय सगळं. मी आता पोरांची रिॲक्शन घेतो. ए पाटील, कसा होता पेपर?
तर पेपर वाचून आता माझा प्रश्न पडलेला आयुष्यामध्ये, आता Aishwarya Bagal टॉप कुठे करणार आहे? तर आम्हाला तू या प्रश्नाचं उत्तर दे.
कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान हैं.
आता टॉप कुठे करणार आहे? हे टॉप कुठे करणार आहे?
टॉप करायचं.
मग काय करायचं आहे?
माझ्याकडे लय घाण घाण.
पेपर आला जसा गेला.
खूप घाण, खूप घाण.
पेपर एकदम असा माझ्यासारखा सेक्सी होता.
ओमकारच्या गर्लफ्रेंडचा बर्थडे. भाऊनी रोजचं गोल्ड आणले. सांग सांग.
पण इथं सायलाची खूप जण आल्या, कारण की सायलाचा ब्रेकअप झाले आणि गर्लफ्रेंडच नाही आहे.
माझा breakup झाला. माझी गर्लफ्रेंड नाही, मी सिंगल.
गर्लफ्रेंडच नाही.
मी सिंगल.
शेवटचा पेपर आहे, त्याच्याबद्दल बोला, काय वाटतंय?
एकदम एकदम घाण गेलेलं. मी आज दोन पेपर दिल्यातले, आज दुखत आहे आणि लय इतका घाण पेपर आहे, म्हणजे सगळं चिठ्ठी केली, कॉपी केली, फोन हे घेऊन बसलोय, ऍपल वॉच तरी.
मौत को छू के टक से वापस आ सकता.
नाही. आजचा पेपर लय भारी होता. जातच येत ना.
हा, आता पेपर लय भारी होता आणि ते असा आला तसा गेला, लय जास्त लिहिला, लय जास्त लिहिला, लिहून लिहून आता हात दुखायला आलाय आणि आता सगळं झालंय, पण पेपर लय भारी होता, आला तसा गेला. आणि अशा मध्ये मध्ये
कोण बोलू शकतो? आशिष, काय म्हणायचं शेवटचा पेपर?
पेपर एकदम भारी गेला. आता बाकीचा टॉप येईल, बघू आपण.
परत परत ऐश्वर्या स्टार झाली तरी लक्षात ठेवा, हा क्लिप प्ले करा. ऐश्वर्या स्टार झाली तर ऑटोग्राफ आणि फ्री पासेस.
असं ऐश्वर्या ध्यानात ठेवा, आम्ही पण तुझ्या वर्गात कुठेतरी होतो.
मीटअपला तुझे फ्री पासेस आम्हाला दे.
कोई तरीका है भीख मांगने?
आणि हिने आज कॉपी केलत्या गावली बरं का वर्गात, रडकुंडी आलती मला.
तर कसा होता तुझा आजचा शेवटचा पेपर?
एकदम बाप पेपर होता, मस्त अभ्यास सकाळी सुरू करून सुद्धा.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर.
खरं सांगायचं तर हा पहिला पेपर आहे जो मी पूर्ण अटेम्प्ट केला.
वा, कारण तो डिजिटल मार्किंग काहीही लिहू शकतो आपण.
Expected नव्हतं. काही म्हणलं झालं आम्ही.
आणि अशा पेपरला सुद्धा आमच्या क्लासमध्ये म्हणजे असे महान लोक कॉप्या घेऊन येतात, मला चिट्ट्या घेऊन येतात डिजिटल मार्केटिंगला. वा.
वा, संपलं engineering finally.
Finally engineering.
Very happy.
तर आज शेवटचा पेपर होता.
आज आमचा शेवटचा पेपर?
कसा गेला तुमचा शेवटचा पेपर आजचा?
मी तर दोन पेपर लिहिलेत आज सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 4:30 वाजल्यापर्यंत.
माझा पण सेम सीन आहे.
लास्ट डे कॉलेजचा.
दोन दोन पेपर दिलेत आज सकाळी.
मी पण आणि हा पण सेम सेम.
दुपारी.
आपण नाही बाबा, आपल्याला नसतात बॅकलॉग ना ऐश्वर्या.
आम्ही एक-एकच पेपर दिले.
टॉपर.
दोन दोन पेपर दिले त्यांनी.
दोन दोन पेपर आणि दोन्ही पण पेपर एक नंबर.
किती तास अभ्यास केला दोन पेपरसाठी?
एक रात्र.
नाही, कुठे काय केला?
एक रात्र, ते पण एक प्रश्न.
काल रात्री लाईट गेलेली आमच्या येवलेवाडी.
पूर्ण पेपर लिहून आले. एक रात्र, ते पण एक प्रश्न.
काल रात्री लाईट गेलेली आमच्या येवलेवाडी मध्ये, त्यामुळे अभ्यास काहीच झालेला नव्हता.
पूर्ण पेपर लिहून आले.
चिट्ट्या काढून.
तुमची नाही व्हिडिओ काढून त्यांची.
त्यांची येवलेवाडी.
हा तेजा, कसा होता पेपर?
पेपर तर जे चिठ्ठीत आणलंय ते काहीच नाही आलं. तीन क्वेश्चन आलेत फक्त चिठ्ठीतले.
अभ्यास अभ्यास केला का नाही?
नाही तरी निघणार आहे तू.
दिसतं का? अभ्यास नाही, डायरेक्ट चिट्ट्याच. अभ्यासावर बसायचंच नाही, डायरेक्ट चिट्ट्या पुढं.
पेपर निघणार आहे आणि
त्याचे कोणते कोणते दिले रे?
आता ते विचारू नको.
म्हणजे paper
FOC, RMP, VLSI, CC, त्याच्यानंतर काय DM, M DM, त्याच्यानंतर परत काय होता, माय मोबाईल कॉम्प्युटर MC. परत.
बस हो गया, हात दुखायला लागलाय, बास झालं.
धन्यवाद.
कळतंय तुम्हाला प्रगती, प्रगती. प्रगती कळाली का?
बरं, हे बघा, हे जे आहेत ना, हे आमच्या टॉपर आहेत.
हा.
आणि हिची चिठ्ठी सापडली आज, ही गावली ही.
अख्खा ब्लॉग मध्ये दिसणार तुझ्या तू आज गाव.
प्यारी समझ गई.
दोन्ही पेपर कसा होता?
छान होता. कॉपी सापडली म्हणून अप्रतिम गेला.
कैसा लगा मेरा मजाक?
बास कर आता, तुझा ब्लॉग खूप झालं नाही का ऐश्वर्या?
ऐक ना, फुटेज खाणं पण बंद करतो आता. फुटेज खाणं बंद कर. कळलं का तुझं तुला?
कॉल केलं.
चल ना.
खाली ठेवलेलं डायरेक्ट.
नो पॅपराजी.
हे सेलिब्रिटी आहेत, सेलिब्रिटी आहेत, त्यांना फुटेज या फुटेज मध्ये यायचंच नाहीये.
त्याच्यावर पण डाऊट घेतला होता सरांनी.
माझ्यावर डाऊट नाही घातला सर, मला म्हटला लय भारी लिहिला पेपर.
कोण अजून कोण?
पेपर कसा गेला सांगा.
एक नंबर पेपर गेला. तर आता तू लवकरात लवकर इन्फ्लुएन्सर बनून एक 200-300K subscriber.
लवकरात लवकर सबस्क्राईब करा.